विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती संदर्भात एक नवीन जी आर आल्यानं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता, होमगार्ड संघटना माहिती पत्रक आपल्याला इथं प्राप्त झालेले आहे. तर संपूर्ण माहिती तुमची फिजिकल वगैरे तुमचं काय काय असणार आहे संपूर्ण माहिती आपण आणि तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे फॉर्म भरण्यासाठी संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व महिला पुरुषांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं होमगार्ड संघटना, इथं उद्देश आहे देशातील जास्तीत जास्त नागरिकांनी सैनिकी तसेच आपत्कालीन मदतीचे कार्य व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवण्यासाठी होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. होमगार्ड सदस्य नोंदणीकरता उमेदवारांना मार्गदर्शक सूचना व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. तर काय काय आहे होमगार्ड सदस्यत्व. महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचालित पूर्णतः मानवसेवी तत्वावर आधारित आहे. संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोंदणी अथवा रोजगार हमी नाही. हे सदस्यत्व तीन वर्षाकरता दिले जात असून आपण संघटनेसाठी दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढे तीन तीन वर्षाच्या टप्प्याटप्प्याने वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत पुनर्नोंदणी करता येते. बघू शकता. तर होमगार्ड सदस्याचे कर्तव्य, होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही. तर दोन नंबरची सूचना आहे. आणि पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलीस दलाचे बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन, विमोचन विमोचन तसेच रोगराई महामारी काळात संप संप काळात प्रशासनातर्फे मदतकार्य अशी कर्तव्य होमगार्डाचे असतात. होमगार्डांना देय भत्ते बघू शकता की बंदोबस्ताच्या काळात त्यांना प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये भत्ता व त्यावर शंभर रुपये उपहार भत्ता दिला जातो. त्या प्र प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये खिसा व शंभर रुपये भोजना भत्ता, साप्ताहिक कवितेसाठी नव्वद रुपये कवयित भत्ता दिला जातो. शास्ती बघू शकता, होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त कर्तव्यकरता विनाकारण अनुपस्थिती राहणाऱ्या कर्तव्यांमध्ये कसून करणाऱ्या आदेशांचे पालन न करणाऱ्या होमगार्ड सदस्यांवर मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सात एकनुसार अनान्वये बडतर्फ किंवा अडीचशे रुपये दंड इतका महिन्याची त्यांना शिक्षा असू शकते. तर होमगार्ड नोंदणी इथं बघू शकता, होमगार्ड नोंदणी जी आहे कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सदस्यत्व कर करता कोणत्याही प्रकारे इतर मार्गाचा वशिला किंवा लाच अवलंब करणे नाही. तर कोणीही लाच पैशांची मागणी किंवा अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय जळगाव मान्य किंवा जिल्हा समादेशक तथा अप्पर काली इथं बघू शकता. होमगार्ड संघटनेचे इथं फायदे बघू शकता तुम्ही काय काय आहेत. तर तर होमगार्ड असेल तर सैनिकी गणवेश परिधान करणे, मानन व विनामूल्य शुल्क सैनिकी प्रशिक्षण, तीन वर्ष सेवा पूर्ण होमगार्डांना राज्य व पोलीस दल, वन विभाग अशा अग्निशमन दलांमध्ये पाच टक्के आरक्षण आहे. आणि प्राथमिक उपचारमध्ये अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी आहे. गौरवास्पद व कामगिरी केल्यास विविध पुस्तक प्रकारे प्रदान केले जातात आणि स्वतःचा व्यवसाय, शेती सांभाळत देशसेवा करता करण्याची संधी. तर होमगार्डचे जे आहे ते तुम्हाला नोंदणी करायची आहे, त्यांना अटी बघू शकता इथं.
शारीरिक अटी इथं बघू शकता, कमीत कमी दहावी उत्तीर्ण असावे एस एस सी. ठीक आहे, शारीरिक पात्रता एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी आणि वीस ते पन्नास वर्षापर्यंत तुम्ही होमगार्डमध्ये कर्तव्य इथं वय दिलेले आहे. उंची बघू शकता, पुरुषांसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर, महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर. छाती पुरुष फुगून न फुगून तर शहात्तर आणि प सेंट पाच सेंटीमीटर फुगून. आवश्यक कागदपत्रे इथं रहिवासी दाखला तुम्हाला लागणार आहे, मतदान कार्ड, आधार कार्ड, शैक्षणिक तुमचं दहावी बारावीचं प्रमाणपत्र, जन्मदाखला, पुरावा, एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र असेल ते, तांत्रिक अडीअडचणी असल्यास तत्सम प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा सहा तीन महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र. तर शारीरिक चाचणी जी आहे ते जे ज्या उमेदवारांना धावणे किंवा धाव चाचणीमध्ये दहा गुण मिळून पात्र होणे आवश्यक असून धावणे चाचणीमध्ये अपात्र ठरवलेल्या उमेदवारांसाठी पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. तर मित्रांनो इथं बघू शकता की तुमचे जे पुरुष उमेदवार आहेत त्यांना सोळाशे मीटर आणि महिलांसाठी आठशे मीटर असे असणार आहे. तर पाच किलोमीटर पाच मिनटं दहा सेकंदमध्ये आलात तर वीसपैकी वीस गुण आहेत सोळाशे मीटरला. आणि महिलांसाठी बघू शकता दोन मिनटं पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी आले तर पंचवीस गुण आहेत. दोन मिनटं पन्नास सेकंद किंवा परंतु त्या तीन मिनटं किंवा त्यापेक्षा कमी आले तर बावीस गुण आहेत. जसे जसे तुम्ही पाच मिनटं तीस सेकंदच्या आत याल तसे मित्रांनो बघू शकता इथं अठरा गुण आहे. ठीक आहे, पाच तीस किंवा सेम पोलीस भरतीसारखंच आहे मित्रांनो. सर्व इथं बघू शकता होमगार्ड संघटना, फक्त याला एवढं आहे की तुम्हाला मार्कांचा फरक आहे. तर जळगाव होमगार्ड संघटना इथं बघू शकता, जर तुमचा गोळा आउट ऑफ असेल तर मित्रांनो दहा गुण आणि हे रनिंगचे तुमचे वीस गुण असणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता तीस गुणांमधून तुमची जी निवड केली जाणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला लेखी परीक्षा नाही मित्रांनो, याला डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे तुमच्या गुणांवर. त्यामुळे गोळा फेक आणि सोळाशे मीटरवर चांगलं लक्ष ठेवा. तसेच मित्रांनो जास्तीत जास्त तीन वेळा तुम्हाला संधी देण्यात येईल. गोळा फेकमध्ये अधिकतम ग्राह्य धरला जाणार नाही. संपूर्ण इथं अटींची पूर्तता करण्यात आलेली आहे होमगार्ड संघटनेतर्फे. तर इथं माहिती बघू शकता, I T I प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला, जर तुमच्याकडे खेळाडू वगैरे माजी सैनिक कोणी असतात तर तुम्हाला दोन गुण बोनस मिळणार आहे. ठीक आहे, माजी सैनिक वगैरे तीन गुण, पाच गुण, सात गुण असा नोंदणी अर्जाद्वारे उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो चौदा आठ पंचवीस सात दोन हजार चोवीस ते चौदा आठ दोन हजार चोवीस कालावधीमध्ये इंग्रजी व भाषेमधून भरावायच्या अधिसूचनांचे इथं पालन करण्यात आलेले आहे. तर होमगार्ड पात्र जे आहेत तर त्यांची नोंदणी इथं बघू शकता जळगाव. तर पात्र उमेदवारांची अंतरिम निवड पत्रकानुसार रिक्त असलेल्या जागानुसार गुणवत्तेच्या आधारावर उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. तसेच वय समान असेल तर शैक्षणिक अर्हता व तांत्रिक अर्हता प्रमाणपत्राच्या आधारावर निवड करण्यात निश्चित येईल. यापूर्वी बघू शकता होमगार्ड संघटनेतून अकार्यक्षमता बेशिस्त ठरल्याने न्यायालयीन पुनर्दोषी ठरल्या जाईल व सेवानिवृत्त होमगार्डांना नोंदणी अर्ज अपात्र ठरतील.
तर पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र अनुकूलता असावा, शारीरिक विकलांगांचे उमेदवार अपात्र असणार आहे, बेरोजगार व्यक्तीकडे होमगार्ड नोंदणी अपात्र असतील. उमेदवार या ज्या आस्थापनेवर कार्यरत आहेत त्या आस्थापनेच्या होमगार्डमध्ये नोंदणी होण्यासाठी वेळोवेळी कर्तव्य प्रशिक्षणासाठी मंजुरीचे दिलेले लेखी संमतीपत्र आणि पथक किंवा निहाय रिक्त जागा असल्यास त्या कमी जास्त करण्याचे तसेच तांत्रिक कारणास्तव होमगार्ड सदस्यांना नोंदणी करण्याचे पुढील तारीख देण्यात व माननीय अध्यक्ष तथा जिल्हा समादेशक यांनी राखून ठेवलेले आहे. अर्ज भरण्यासंदर्भात काही अडीअडचणी असल्यास किंवा जिल्हा होमगार्ड कार्यालय संघ जळगाव येथे या क्रमांकावर वेळेत संपर्क साधावा. ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता अनुशेष जळगाव जिल्हा पेठ पुरुष. तर मित्रांनो इथं बघू शकता की आपला बारा अंकी आधार कार्ड वगैरे इथं भरायचं आहे. पुरुष महिला इथं त्या आपण ज्या पोलीस ठाणे अद्याप होमगार्ड पथक ते सिलेक्ट करावे. तर नोंदणी अर्ज भरताना टायमाला तुम्हाला हे सूचना घ्यायच्या आहेत काळजीपूर्वक. तसेच वरील सर्व जे जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे ज्याप्रमाणे तांत्रिक अर्हता आणि त्यांची संस्था सिलेक्ट करावी. उदाहरण उमेदवार जड वाहन चालक प्रमाण एन सी सी बी प्रमाणपत्र असेल, जन्मदाखला असेल असे सबमिट करून काळजीपूर्वक भरावे. सबमिट केल्यानंतर सरळ प्रिंट देणे द्यावी आणि प्रिंट करण्यासाठी पेज त्या ठिकाणी आपल्या आधार क्रमांक आणि ते व्यवस्थित प्रिंट तुम्ही सेव्ह करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की होमगार्डसाठी भरपूर जे जवान आहेत ते आता फॉर्म भरत आहेत. तर मित्रांनो असे नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटत राहील जे मी व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.